स्वामीने तुळजाभवानी, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक माजी राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर या सर्व महान पुरुषांच्या चरणी प्रथमतः नतमस्तक होतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष लोहा कंधार तालुक्याचे माजी आमदार आदरणीय चव्हाण साहेब, आज ज्यांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने लोहा शहरामध्ये प्रचार सभा चालू आहे, असे आपले महाविकास आघाडीचे आम भावी आमदार आणि आताचे उमेदवार एकनाथ दादा पवार, व्यासपीठावरील उपस्थित, आता सगळ्यांचे नाव घेणार नाही पण शरद पाटील पवार, प्रभाकर पाटील पवार, बंडू पाटील पवार, सोनू भाऊ, आमचे पंकज भाऊ, पंचशील भाऊ, सर्व मान्यवर बरेच जण आहेत आणि माझ्यासमोर बसलेले सर्व मायबाप जनता, युवा बांधवांनो, या दोन हजार चोवीस विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वात शेवटला आपल्या इथे सभा ठेवली. त्याचं कारण एक आहे, आपण मन मनसोक्त जेवल्यानंतर जसं डेझर्ट खाल्ल्यानंतर जरा पोट भरल्यासारखं वाटतं, तसं अख्ख्या तालुकाभर दादांनी आशीर्वाद घेतल्यानंतर सर्वात जास्त कुठं प्रेम मिळणार असेल ते लोहा शहर आहे, म्हणून दादांनी आपल्या इथे शेवटची सभा ठेवली आहे. खऱ्या अर्थानं दोन हजार चोवीसच्या ह्या निवडणुकीमध्ये आम्ही बरेच गावं फिरलो. दादा, आम्ही तुमच्यासोबत पहिल्यांदा स्टेज शेअर करतो आहोत. दादांचा स्वभाव असा आहे की प्रत्येकाला आपलंसं करतात. आता प्रत्येक उमेदवाराच्या घरी त्यांचा मुलगा, त्यांची मुलगी, त्यांची सून हे सगळे फिरत आहे. दादाचं कोणी फिरत नाही. दादाचं कोणी नसल्यामुळे चव्हाण साहेब एका बाजूला जायचे, दादा एका साईडला जायचे आणि मी तिसऱ्या साईडला जायचो, कारण दादावरती भर पड पडता कामा नये. दादा याच्यासाठी आपल्याला निवडून द्यायचे. दादासारखं व्यक्तिमत्व जर लोहासारख्या ग्रामीण भागातून जाऊन पिंपरी चिंचवड म्हणजे आशिया खंडातील सर्वात मोठी महानगरपालिका असताना तिथे आपलं वैभव प्रस्थापित केलं, गोरगरिबांना नोकऱ्याला लावलं, त्यांना जर आपण जर इथं लोकप्रतिनिधी म्हणून जर निवडून आणून देऊन जर संधी दिली तर या आपल्या लोहा तालुक्याचं ते वैभव खूप मोठ्या प्रमाणावर करतील. प्रत्येक युवकाला इथे काम देण्याचं काम करतील. खऱ्या अर्थानं आदरणीय चव्हाण साहेबांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून बाळासाहेबांचे विचार या मतदारसंघामध्ये पेरले आणि आज ते आम्ही सगळा तालुका पेंजून काढत असताना कुठेतरी आम्हाला जाणवलं की तेव्हाचं जे त्यांचं कार्य होतं आजही आम्हाला कामाला येत आहे. दादा, तुम्ही भाग्यवान नाही आहात तर तुम्ही डबल भाग्यवान आहात, कारण एकोणीसशे पंच्याण्णवला जनसामान्याने ही निवडणूक हातामध्ये घेतली होती. एकोणीसशे पंच्याण्णव नव्याण्णवला असेल, त्याचप्रमाणे ही निवडणूक आता जनसामान्याने हातामध्ये घेतलेली आहे.
आपल्याला काळजी करायचं कारण आहे, आपण निवडून निश्चित येणार आहात. आणि दुसरं याचं कारण म्हणजे त्यावेळेला जे लोकप्रतिनिधी या लोकांनी निवडून दिला होता, आज ते लोकप्रतिनिधी आपल्या सोबत आहेत, त्याच्यामुळे विजय आपला कुठेच जाणार नाही, त्यामध्ये काही शंका करायचं कारणच नाही. त्या काळामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, ते वेगवेगळे लढले, आज तेही आपल्या सोबत आहेत. म्हणजे दूध दुधात साखर, आपण मागं पडायचं कारण नाही. दादाचं ना, नाव एक नंबरला आहे, दादा एक नंबरलाच राहणार आहे, त्यामध्ये शंकाच नाही. परंतु दादांना मतदान का करायचं? आता खंडू पाटलांनी मुद्दामून बोलता येत नसताना येत नसताना सुद्धा इथं उभं राहून हिंमत केली, याची दाद खरंच आपण दिली पाहिजे. खंडू पाटलांनी जी खतखत सांगितली ती प्रत्येक खतखत खरी आहे. आता दादाला आपण निवडून याच्यासाठी द्यायचंय की महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि आपला उमेदवार सुद्धा महाविकास आघाडीचा जर आपला निवडून आला तर आपल्याला इथे जे काय काम करायचं विकासात्मक ते दादा तिथे हात धरून त्या नेत्यां नेत्यांकडून निधी उपलब्ध करून घेतील. खऱ्या अर्थानं दादा आमदार झाल्यावरती आपल्याला जाणीव करून देण्यात येईल. प्रत्येक अडीअडचणीला खंडू पाटलांनी सांगितल्याप्रमाणे चव्हाण साहेब आहेत, आम्ही सगळे आहोत, दादापर्यंत जायची तुम्हाला गरजही आम्ही पडू देणार नाही. दादानी यावं, काम झालं का बघावं, निघून जावं, काही अडचण नाही. दादाला इथला आपण ताण द्यायचाच नाही. आपण इथले भूमिपुत्र आहोत, त्याच्यामुळे दादाच्या पाठीशी खंबीरपणे राहून आणि हे जर त्यांच्याकडून आपल्याला करून घ्यायचं असेल तर आज मी तुम्हाला आवाहन करतो, येत्या वीस तारखेला आपण दादाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. मतदान प्रत्येक गावात प्रत्येक वाडी तांड्यावर होणार आहे, परंतु आपल्याकडे जर काही विशेष लक्ष देऊ द्यायचं असेल त्यांना तर आपल्याला इथं मतदारसंघात जे काही मतदान होईल त्याची टक्केवारी सर्वात जास्त मशालीला आपल्या इथे पडली याची जाणीव आपल्याला येत्या तेवीस तारखेला करून द्यायची आहे. माता भगिनींना मला सांगायचंय, महाविकास आघाडीचं सरकार आल्यावरती जाहीरनाम्यामध्ये त्यांनी सांगितलंय आता जे दीड हजार आपल्याला लाडक्या बहिणीला येतात ते तीन हजार करणार आहेत. त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नाही. यांच्या खोट्या अशा भूलथापांना बळी पडायचं कारण नाही. यांनी दोन तीन महिन्यासाठी हे जे चालू केलेल्या योजना होत्या त्या बंद पडतील आणि आपली तीन हजाराची चालू होईल. आता आमच्या इथे लोहा शहर जरी असलं तरी शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये आहेत दादा. खऱ्या अर्थानं या दोन अडीच वर्षा अगोदर उद्धव बाळासाहेब ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते दोन लाखापर्यंतची कर्जमाफी झाली होती. झाली होती की नाही बांधवांनो? आता शब्द दिला उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी, आपलं सरकार बसल्यानंतर तीन लाखापर्यंतची कर्जमाफी प्रत्येक शेतकऱ्याची केली जाईल. यामध्ये जास्त तुम्हाला अटी टाकून टाकल्या जाणार नाही. दुसरं दुसरी गोष्ट आहे हमी भाव. आता आपण पाहतो आहोत, आता सोयाबीनचा भाव अडोतीसशे चाळीस चार हजार एकेचाळीसशे बेचाळीसशे चालू आहे, म्हणजे याच्यात स्थिरता नाहीये. आपलं सरकार आल्यानंतर पाच वर्ष स्थिर राहील हमी भाव, हे शब्द आपल्याला जाहीरनाम्यामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्याने दिलेले आहेत.
आणि बरेच कारण आहेत, मी जास्त वेळ घेणार नाही, बरेच मान्यवर बोलणार आहेत, परंतु आपल्याला दादांना येत्या वीस तारखेला एक नंबरवरील बटन दाबून मशाली समोरील दादांना भरघोस मतांनी विजयी करायचा आहे, आपला आशीर्वाद त्यांच्या पाठीशी ठेवायचा आहे आणि आम्ही सर्व दादा आपल्या सोबत आहोत, आपण काळजी करायची काही गरज नाही असा शब्द त्यांना देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.